नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मी मजेत आहे आणि आता आम्ही निघालो आहे. मी आज संडे आहे, सो असंच कंटाळा आला होता रूमवरती. सो मी माझ्या फ्रेंड्स रूममेट्स आम्ही निघालो आहे. इथे मंदिर आहे, तिथे निघालो आहे. मी पण गेली नाही, मी फर्स्ट टाईम निघाली आहे तिथे. सो हा ड्रेस घातलेला आहे मी. सो आता निघालो आहे, बघू आता कुठे जायचं आहे, काय जायचं आहे मला माहिती नाही आहे. सेजल घेऊन चालली आहे. सो निघालो आहे. तर आता झाली आहे रेडी. हा ड्रेस वगैरे घातला आहे, ड्रेस तर दाखवला होता आणि आता आवरलं आहे. सो झाले रेडी. जास्त करून मी कुर्तेच घालते, मला वेस्टर्नपेक्षा जर असं महाराष्ट्रीयन लुकमध्ये राहायला आवडतं. सो हे घातलं आहे मी. सेजल आणि प्रतीक्षा आपण झाले ते रेडी, निघालो आहे आता आम्ही. दाखवतो. सेजल, कुठे जायचं आहे? कोणतं मंदिर?
नटराज मंदिर.
हे तर नटराज मंदिरला जायचं आहे, निघालो आहे आता. सो चालतच जाणार आहे, बाय वॉक. असंच कंटाळा आला होता, सो एक राऊंड पण होईल आणि असं बोर पण नाही होणार, सो मजा येईल. तर कंटिन्यू व्लॉग बघत राहा. तर आम्ही पोचलो आहे, हे नटराज मंदिर आहे आणि इथलं सगळं कन्स्ट्रक्शन वगैरे सगळं असं साऊथचे जे मंदिर असतात कसं कन्स्ट्रक्शन असतं तसं कन्स्ट्रक्शन आहे. दाखवते, बट इथे मोबाईल अलाउड नाही आहे, तरी पण मी थोडं थोडं शूट करून दाखवते तुम्हाला. कुठे? वाव, इथे मस्त कासव आहेत आणि खूप मोठे मोठे मासे आहेत ह्याच्यामध्ये. श्री अय्यप्पा मंदिर असं आहे. आता इकडे निघालोय तिथे आम्ही. खूप मस्त एरिया आहे इथला. हे श्री अय्यप्पा मंदिर आहे.
तर मंदिरात साडेचार फुटाची नटराजाची पंचधातूंनी बनलेली मूर्ती आहे आणि चार राज्यांनी त्यामध्ये मदत, हे मंदिर बांधण्यासाठी मदत केली आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तमिळनाडू. तर त्या गोपुरांना त्यांची नावं दिलेली आहेत. खूप छान कन्स्ट्रक्शन असं आहे. तर इथे गणपती बाप्पाचं असं मंदिर आहे आणि हे मूषक राजा आहेत. मी यांच्या कानामध्ये माझी इच्छा काय असेल ती अशी सांग सांगते आहे आणि इथे दर्शन वगैरे घेतलं. त्यानंतर आम्ही इथे गेलो. इथे बाहेर प्रसाद देत होते. प्रसादाची टेस्ट पण खूप छान होती. इथल्या सगळ्या अरेंजमेंट, जसं तमिळनाडूला जसे मंदिर आहे तिथे कसे अरेंजमेंट्स असतात तशा इथे सगळे अरेंजमेंट्स आहेत. छान होती टेस्ट पण प्रसादाची. मस्त आहे मंदिर, खूप छान प्रसन्न असं वाटलं इथे येऊन.
तर झालं आहे दर्शन वगैरे आणि आता आम्ही रिटर्न निघालो आहे. सो जाता जाता मध्येच एक गार्डन लागतं, आयुर्वेदिक गार्डन, तिथे पण थोडंसं फिरणार आणि मग घरी जाणार.
तो आत्ता आलो आहे आयुर्वेदिक गार्डनला. प्रतापसिंह महाराज उर्फ दादा महाराज आयुर्वेदिक गार्डन आहे. बरीच गर्दी आहे, संध्याकाळची वेळ आहे, सो खूप गर्दी आहे. आणि आता आम्ही निघालो आहे आता. खूप छान प्लेस आहे ही. मेडिटेशन, योगा, परत जॉगिंग, वॉकिंग करण्यासाठी खूप छान प्ले प्लेस आहे. तिथे मध्ये ॲक्युप्रेशरचं पण वॉक होता, ते जाऊन चालत वगैरे जाण्याचं खूप छान आहे. इकडे गार्डनचा स्पेस खूप मोठा आहे आणि मॉर्निंगमध्ये तर खूप छानच वाटत असेल इथे. छान वाटतंय. तेव्हा मी इथे थोडा वेळ बसतोय आता. मी आता ह्या गार्डनमध्ये थांबलो होतो, म्हणजे आम्ही बसलो होतो जस्ट, आणि आतमध्ये खूप गर्दी झाली. तर त्या वॉचमॅनने पाणी चालू केलं आणि पूर्ण सगळ्या गार्डनमध्ये सगळीकडून सगळ्या अँगलवरून पाणी येत होतं आणि माझी आणि सेजलची टक्कर झाली आणि आम्ही सगळे बाहेर आलो. कुठे जायचं हेच कळत नव्हतं. शेवटी ते पूर्ण सगळ्या पूर्ण कोपऱ्या कोपऱ्यातून पाणी येत होतं, सगळेच बाहेर आले. आता गार्डन मोकळं झालं इकडे. हे लहान मुलांचा एरिया आहे खेळण्याचा आणि तिथे काहीतरी फंक्शन चालू आहे. मला माहिती नाही माझा आवाज तुम्हाला ऑडिबल आहे की नाही. तिकडे काहीतरी फंक्शन चालू आहे का स्पीकर लावला I think so. हे असं एरिया मस्त आहे. तर आता वाजले साडेसात आणि आता मी पोहोचलो आहे. आज थोडा संडे छान गेला, मस्त फिरलो, मस्त एन्जॉय केलं, थोडं रिफ्रेश झालं माइंड. आणि आता कंटाळा आला, आता चेंज वगैरे करणार आणि मग थोडासा आराम करणार. आज आज ट्युशनला सुट्टी असते संडेला माझ्या, सो आता आराम करणार थोडासा. तर आज संडे होता, सो दुपार संध्याकाळची मेस नसते. दुपारी जेवण झालं होतं, चिकनचं जेवण खूप हॅवी होतं. सो आता मी मॅगीच करते, मॅगीच खाणार आहे. आणि झाला व्हिडिओ, आता मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करायला विसरू नका तुमचा आवडता पार्ट आणि कशी दिसत होती नक्की सांगा. सो भेटू एका नवीन व्लॉगमध्ये लवकरच. तोपर्यंत शुभरात्री, बाय.